जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या BRAHMACHAITANYA मूर्ती. सद्गुरुनाथ महाराज की जय. सद्गुरू श्री BRAHMACHAITANYA महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम. हाचि सुबोध गुरूंचा या संदर्भामध्ये आपण मागच्या पहिल्या भागामध्ये काही चिंतन करायला सुरुवात केली. आपले सद्गुरू श्री BRAHMACHAITANYA महाराज म्हणजे श्री गोंदवलेकर महाराज यांनी संपूर्ण आयुष्यभर आमच्यासाठी जे कष्ट केले, आम्हाला जो बोध केला, आम्हाला जो उपदेश केला, आमच्याकडून ज्या साधनेची तळमळ त्यांच्या मनामध्ये लागलेली होती त्याचं सारांश सांगणारे हाचि सुबोध गुरूंचा हे सगळे श्लोक म्हणा, आर्या म्हणा, हे आपल्याला पाठ आहेत. महाराजांचं जे तत्व होतं, नाम साधनेवरचा जो भर होता, त्यातल्या पहिल्याच भागाचं चिंतन आपण येत्या काही भागांमध्ये करतोय. मागच्या पहिल्या भागामध्ये आपण थोडं चिंतन करण्याचा प्रयत्न केला. प्रश्न आपल्या मनामध्ये असा आला होता की नाम सदा बोलावे असं म्हटलंय आणि त्याचं मागच्या भागात आपण पहिल्या भागात चिंतन केलं. बोलावे का, तर अभ्यास वैखरी सोडू नका. आपण श्री महाराजांचाच एक अभंग अंतिम टप्प्यातला त्यांच्या आयुष्याचा घेतला होता अवतार कार्यातल्या, आजवरे तुम्हा सांगितली मात, त्या अभंगातल्या अखेरच्या चरणात ते म्हणाले होते, दीन दास म्हणे सांगत होते ऐका, अभ्यास वैखरी सोडू नका. म्हणजे वैखरीनी सुद्धा नाम घ्या. याची अनेक कारणं आहेत. आपण त्याला श्रद्धा अंधश्रद्धा या भागामध्ये कधीच अडकवू नये. मी प्रचंड श्रद्धेने आणि महाराजांवरच्या प्रेमापोटी सांगतोय की आपण ज्या वास्तूत राहतो ना, तिथे जेव्हा मोठ्याने नामजप आपण करतो, श्रीराम जय राम जय जय राम असं म्हणतो, त्या वास्तूला त्या स्पंदनांचा लाभ निश्चितपणाने होतो आणि त्या वास्तूमध्ये सकारात्मकता वृद्धिंगत होते. हा प्रत्येक नामधारकाचा आणि आपल्या गुरुबंधूंचा, गुरुभगिनींचा अनुभव आहे रोजचा. आणि महाराजांनी सांगितले म्हटल्यानंतर ती काळ्या दगडावरची रेघ मानायची. नाम सदा बोलावे. पहिल्या भागात मी उल्लेख केला होता की सदा नाम केव्हा येईल हो सतत आपल्या मुखामध्ये. रामाचा सदा या शब्दाला उलट केलं की दास झाल्याशिवाय त्याचं नाव सतत मुखात कसं येईल. पण प्रश्न असा निर्माण होतो, काही जण म्हणतात महाराज आम्ही प्रापंचिक होतो, आम्ही रोज वेगवेगळ्या दिनचर्येमध्ये व्यस्त होत, आमची नोकरी आहे, आमचा व्यवसाय आहे, आमचा प्रपंच आहे, आम्हाला सगळ्या माणसांमध्ये राहावं लागतं, मग आम्ही सदा नाम बोलावे ही अपेक्षा आपण अवतार कार्यामध्ये असताना आम्हाला सांगितली. आजही आपल्याला आपलं कृपाछत्र जे आमच्यावर आहे त्यातनं आम्हाला ही प्रेरणा मिळते. पण मग प्रश्न असा निर्माण होतो, सदा बोलावे मग कामं करायची नाहीत का?
फार चांगला श्लोक या निमित्ताने आठवला म्हणून सांगतो. संसार कामा करिता रिकामा होशील केव्हा भजशील रामा. याचे दोन्ही अर्थ आहेत बरं का. संसार कामा करिता रिकामा, संसाराच्या कामासाठी आपण रिकामे असतो की नाही? आपल्याला समजा कोणी सांगितलं येता का वारीला, येता का गोंदवल्याला, आपण कारणं सांगतो, मला ऑफिसमध्ये जबाबदारीचं पद आहे हो, अशी रजा मिळत नाही मला. आपण म्हणजे मी आपल्याला म्हणत नाही बरं, पण अगदी माझ्यासारखा जडजीव आहे तो कारण लगेच सांगतो, मला सुट्टी मिळत नाही. पण हेच जर एखादा नातेवाईक आजारी पडला किंवा स्वतः आपण आजारी जर पडलो, विचारत बसतो का हो रजा मिळेल का म्हणून? आपण सरळ सांगतो साहेबांना, साहेब मला जाणं आवश्यक आहे, तुम्ही माझी विदाऊट पे रजा केली तरी चालेल, बिन पगारी रजा करा, पण मी येऊ शकत नाहीये. म्हणजे संसार कामाकरिता रिकामा ना. आणि त्याचा दुसरा अर्थ फार गुह्य आहे, तो लक्षात घ्यावा लागतो. संसार कामाकरिता म्हणजे संसारातली कामं करता करता संसार कामाकरिता रिकामा, जी काही मागची शिदोरी आपण घेऊन आलेलो असू, कारण पुण्याची शिदोरी घेतल्याशिवाय सद्गुरूंच्या चरणाशी आपण जाऊच शकत नाही, मग ती शिदोरी रिकामी नाही का होणार? संसार कामाकरिता रिकामा. पण वामन पंडित विचारतात, संसार कामाकरिता रिकामा, अरे होशील केव्हा भजशील रामा. संसारातली कामं करता करता तू रिकामा कधी होशील आणि कधी रामांना भजायला सुरुवात करशील? म्हणून उपाय सांगतायत, आता तरी तू धरी एक नेमा, आता तरी एक नेम धर, आता तरी एक नियम कर, आता तरी तू धरी एक नेमा, कामात कामा भजशील रामा. आता मला सांगा, आपण रोजच्या जीवनामध्ये मला दादांची आठवण म्हणजे दत्त हरिभक्तीपरायण दत्तदास बुवा घाग यांची आठवण सहज झाली. दादा असं म्हणायचे की ती माऊली जेव्हा खूप घाईमध्ये असते सकाळच्या वेळी आणि स्वयंपाक सुरू असतो, फोडणी टाकणं सुरू असतं, मग तेल तापले, मोहरी टाकायचे, हिंग टाकायचं, काय असेल ते बाकीचे सगळे मिसळण्याच्या डब्यातले पदार्थ हळूहळू टाकायचे, अगदी मिठापर्यंत टाकून ते ढवळायला घ्यायचंय. दादा प्रश्न विचारायचे, ती माऊली शांत बसून फक्त स्वयंपाक करते का हो? एकीकडे तिची घाई, तिचं बोलणं सगळं सुरू असतं, पाणी आलेलं असतं, इकडची बादलीतली नळी तिकडे टाका, हे चालू असेल. मुलाला पटकन अरे भराभर आवर, घड्याळाकडे लक्ष आहे का तुझं, वेळ झाली शाळेची, दप्तर नीट भरलेस का, ती वॉटर बॅग भर पहिली, हे सगळं बोलत असते ती. आणि दादा म्हणायचे तरी सुद्धा तिच्या स्वयंपाकाची चव बिघडली असं कधी होतं का हो? म्हणजे काम सुरू असताना ते अखंड बोलणंही सुरू ठेवते ना. मग दादा प्रश्न विचारायचे, जर हे आम्हाला शक्य व्यवहारात आहे, प्रपंचात असताना आहे की काम सुरू असताना बोलणं सुरू आहे, मग काम सुरू असताना मनामध्ये, अंतर्मनामध्ये नाम सुरू ठेवणं अवघड आहे असं वाटतं आपल्याला. अवघड असेलही, पण अशक्य आहे असं वाटतं का? अश अवघड असेल आता कदाचित सुरुवातीच्या टप्प्यात, हळूहळू आमच्या मनाला ती सवय नको लावायला का? म्हणून नाम सदा बोलावे याचा अर्थ कामं टाकून द्या आणि नाम घ्या असं संतांचं म्हणणंच नाही आहे. आमचे तुकोबा तर फार वेगळ्या पद्धतीने उपचार प्रापंचिकांना करतात. मडे झाकून या करीती पेरणी, कुणबियाची वाणी लवल आहे. अरे वेळ आली तर मडं झाकून ठेवा, पण पहिल्यांदा शेतातली पेरणी करा. मडे झाकून या करीती पेरणी म्हणजे यत्न तो देव जाणावा सांगणारे आमचे समर्थ असतील, किंवा मडे झाकून या करती पेरणी कुणबियाची लाडी वाणी लवल आहे म्हणणारे आमचे तुकोबा असतील. महाराजा हे आम्हाला हेच सांगतायत ना की प्रपंचात असताना जर बाकीची कामं सुरू राहतात, नाम का थांबतो? आणि नाम साधना अशी आहे, नाम सदा बोलावे. शौच अवस्था असो, अशौच अवस्था असतो असो, नामाला कोणतीही बंधनं नाही आहे. तो नाम अखंड घेता येते. अंथरुणात पडल्या पडल्या नाम घेता येतं, म्हणजे आजारपणाचं निमित्त येत येत नाही. आंघोळ झाले की नाही झाले हे कारण आडवं येत नाहीये. महाराष्ट्र फार परखड सांगायचे की साधकांनी नामातच स्वतःला निजवावं, म्हणजे थोडक्यात देह नामात भिजेल. जसा काकडा तुपात भिजा भिजावा लागतो ना, तसं अंतर्मन महाराजांचा आग्रह होता. श्री महाराज म्हणायचे की नामात त्याला भिजवा. आणि एकदा मनाला ही सवय लागली ना की तुकोबांचं पुन्हा प्रमाण आठवलं ते सांगतो, येणे सोसे मन झाले हाव भरी, परत माघारी येत नाही. एकदा त्याला नामाची गोडी लागली ना, आणि नामामृत गोडी वैष्णव जाणं ते आपल्या सर्वांना प्रमाण माहिती आहे. म्हणून नाम सदा बोलावे. बोलावे का त्याचा उल्लेख आहे आपण मागच्या भागात केला, याही भागात थोडं चिंतन केलं. पण नाम सदा बोलावे, त्याला खंड पडू देऊ नका. पण सर्वात महत्त्वाचं, नाम सदा बोलावे, गावे भावे जनांसी सांगावे. ते गावं, ते भावयुक्त अंतःकरणाने म्हणावं. आणि हाचि सुबोध गुरूंचा नामा परते न सत्य मानावे. पण आपल्याला थोडंसं चिंतन याचंही करायचं आहे आता या दुसऱ्या भागामध्ये, की नाम सदा बोलावे हे कळते. मी मागच्या भागात जो उल्लेख केला तोच दुसऱ्या भागातही करतो की आपण अत्यंत संक्षिप्त आणि धावत्या पद्धतीने हा आढावा घेतोय. नेहमीची प्रवचन सेवा जेव्हा असते त्या तपशिलात आपल्याला विषय बोलता येतो, पण इथे ते चिंतन पूर्ण मांडायला मर्यादा आहेत. पण एवढं नक्की आपल्याला कळेल, आपण सगळे अधिकारी साधक आहात, किंबहुना याचं अनुभव घेत असताना आपण हे अनेक जण श्रवण करताय याचीही मला जाणीव आहे. आणि किंबहुना ही आत्मानुभूती परत परत जागी करण्याचा हा प्रयत्न आहे, हेही आपल्या सर्वांना कल्पना याची. आणि म्हणून नाम सदा बोलावे, पण कसं घ्यावं? गावे भावे जनांसी सांगावे. जसं मला माहिती आहे तसं लोकांनाही मी सांगितलं पाहिजे. जसं आपल्याला समर्थांनी केलेला उपदेश माहिती आहे की जे जे आपणासी ठावे ते ते इतरांसी सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जन.
महाराजांनी जर मला आनंद जो दिलाय हा आनंद माझ्यापुरता टिकवायचा आहे का? नामाचा आनंद जर मी घेत असेल, मी माझ्या आप्तेष्टांना, माझ्या मित्रपरिवाराला, माझ्या कुटुंबियांना आग्रह नको करायला का? की अरे मंडळी, मला जो आनंद मिळतो तो तुम्हीही घ्या ना. काय आनंद आहे नामाचा. बरं, हा आनंद असा आहे ना की साखर गोड लागते हे खाणाऱ्याला समजतं. एखाद्याने सांगितलं गोड लागते म्हणजे कशी लागते हो, थोडं वर्णन करायचा प्रयत्न आपण करू, पण असफल झाला की आपण म्हणू हात पुढे करा की साखर घ्या, साखरेची चव घ्या, आपोआप तुम्हाला कळेल साखर कशी गोड लागते. म्हणजे आपण दुसऱ्याला साखर खाण्याचा आग्रह धरू, तसाच आपल्याला हा आग्रह धरता आला पाहिजे की नामाचा आनंद मी घेतोय, श्री महाराजांची असीम कृपा माझ्यावर झालेली आहे, महाराजांच्या कृपेने सतत माझ्या मुखातनं आता नाम येत आहे, अंतर्मनात नामस्मरण सुरू आहे. मंडळी, मला जो आनंद झालाय तो आपणही घ्या ना, असं आपण सगळ्यांना नको सांगायला का? म्हणून जनांसी सांगावे, पण गावे भावे जनांसी सांगावे. इथले भावे शब्द इतका महत्वाचा आहे. का नेमका श्लोककर्त्याने तो वापरला असेल आणि नेमकं काय केलं की श्री महाराजांना तो आनंद होईल, याचं चिंतन आपण SADGURU कृपेने, श्री महाराजांच्याच कृपेने पुढच्या म्हणजे तिसऱ्या भागात करण्याचा प्रयत्न त्यांच्याच कृपेने करूया. या ठिकाणी एवढाच विचार मांडून वाणीला पूर्णविराम देतोय. श्रीराम समर्थ.